ठरल्याप्रमाणे 15 मार्च 2024 सायंकाळी 5 वाजत आहेत आता सध्या आणि आपण SM Joshi सभागृह, नवी पेठ येथे आलेलो आहे. राज्यस्तरीय जी दुष्काळग्रस्त विद्यार्थी परिषद आहे ती इथं पार पडत आहे. तर मित्रा, तुझं नाव काय?
जी, मी विनायक जावळे, मी परभणीचा आहे, मूळचा मराठवाड्यातला.
परभणीचा आहेस. विनायक परभणीचा आहे आणि तू?
मी सर नाशिक, तालुका निफाड. माझं नाव गालिब कमल हसन अन्सारी. मी मॉडर्न कॉलेजमध्ये शिकतो.
गालिब. गालिब आहेस तू? अरे वा.
मी हिंगोलीमधून आलो आणि इथे मॉडर्न कॉलेजला शिकतो.
तू हिंगोलीचा आहेस, मॉडर्न कॉलेजचा आहे आणि
माझं नाव ढाळे वैभव, मी नगरचा आहे.
नगरचा आहे. मित्रा, तू कुठचा आहेस?
राज फडतरे, सातारा.
साताऱ्याचा.
प्रणव लासे, परभणी.
परभणीचा. तर एकंदरीतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथून विद्यार्थी इथं पुण्यामध्ये शिक्षणासाठी येत असतात. जसं की आपण पुण्याला शिक्षणाचं माहेरघर असं म्हणतो आणि या विभिन्न भागातून येत असताना काही विद्यार्थी जे असतात ते त्यांची आर्थिक जी पार्श्वभूमी असते ती फार कमजोर आपण त्याला म्हणू आणि तरीही या परिस्थितीतून सामोरे जात असताना ते इथं शिक्षण घेत असतात. तुम्हाला या Student Helping Hands या संस्थेमार्फत कोणत्या योजनेचा लाभ मिळाला आहे?
सध्या तरी आता जवळपास बऱ्याच मुलांना डबे सुरू झालेले आहेत टिफिनचे.
टिफिन.
आणि अनेक अनेक जे NGO आहेत, पुण्यातले जे संस्था आहेत, त्या खरंच मदत करत आहेत आणि डोनर पण स्वतःहून पुढे येत आहेत. जसं की कुलदीप आंबेकर आहेत, ते वेळोवेळी कार्यक्रम वगैरे अरेंज करत आहेत आणि त्या कार्यक्रमातून असं दाखवून देत आहेत की खरंच जे पुण्याच्या बाहेरून विद्यार्थी येत आहेत त्यांना खरंच आजकाल गरज आहे समजा सपोर्टची.
हां हां बरं.
तर त्याच्यासाठी बरेच NGO पुढे येऊन बरेच डोनेशन बी करत आहेत आणि जसं आता रॉबिनहुड आर्मी यांनी जवळपास 3 ते 4 कॉलेजांना टिफिन प्रोव्हाइड केलेले आहेत.
Student Helping Hand ही एक संस्था विद्यार्थ्याच्या हितासाठी प्रयत्न करणारी आणि तिचा खरोखरच सर्व मुलांना फायदा होतो आहे. जे पण काही निर्णय असतील त्या या संस्थेमुळे ते सगळे मार्गी लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्याला आमचा टिफिन दुपारचा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे आमची जेवणाची पण सोय सोय झालेली आहे.
जेवणाची सोय.
हो.
Very good. आणि तुमच्यापैकी किती जणांची जी शैक्षणिक शुल्क आहे, फीज आहे, ती माफ झालेली आहे?
हां, according to the government resolution, समजा आता जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं रेझोल्युशन आलेलं आहे त्याच्यानुसार आता आमची सगळ्याची जवळपास 50% फीस तर माफ झालेली आहे.
हां, माफ झाली.
अकॅडमिक नाही म्हणतात, एक्झाम फीस.
हां, एक्झाम फीज माफ झालेली.
हां, तर ते आणि जे रॉब राहिले यांच्याकडून, तर यांच्याकडून जी मदत मिळाली ती आता सध्या वैभवचं आमचं एक नाव आहे, तर ते जवळपास 30 जणांना आज डिस्ट्रीब्युशन करतील त्यांच्या कॉलेजच्या फीसमध्ये काहीतरी.
हां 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 बरोबर आहे. हां, तर ही सध्या जी राज्यस्तरीय दुष्काळग्रस्त विद्यार्थी परिषद घेण्यात येत आहे, तर यामध्ये बहुतेक मुलांचे इंटरव्ह्यू घेण्यात आलेले होते, खूप साऱ्या मुलांचे, आणि त्यापैकी काही विद्यार्थ्यांना आता त्यांची जी फीज आहे ती या Student Helping Hands या संस्थेमार्फत या सध्याच्या या परिषदेमध्ये देण्यात येणार आहेत. तुम्ही?
नमस्ते, माझं नाव मीनाक्षी चंद्रकांत जावळे, मी इंदापूर तालुक्यातली आहे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मी मास्टर करते आहे.
इंदापूरच्या. आणि तुमचं नाव?
नमस्कार, मी गिरे शांती सुभाष. मी धाराशिव तालुक्यातील असून सध्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहते आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहे.
शिक्षण घेत आहे. कोणता course?
MA English.
MA इंग्लिशचा course आहे. तर तुम्हाला Student Helping Hands कोणत्या योजनेचा लाभ मिळाला आहे? तुम्हाला?
मेसची सुविधा भेटलेली आहे.
मेसची सुविधा, टिफिन सर्व्हिस मिळते तुम्हाला?
जी.
तुम्हाला
मला मेसची सुविधा मिळालेली आहे, त्याचबरोबर मला शैक्षणिक शुल्कसुद्धा मिळणार आहे.
शैक्षणिक शुल्कसुद्धा मिळालेलं आहे.
हो.
आणि तुम्हाला
मला याआधी स्कॉलरशिपचा आणि नंतर मेसचा पण म्हणजे टिफिन सर्व्हिसेसची पण सुविधा मिळालेली आहे स्टुडंट हेल्पिंग हँडकडून.
संस्था जी आहे ती फक्त महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त किंवा मराठवाड्यातल्या भागासाठीच नाही, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागातल्या जे गोरगरीब, ग्रामीण आणि होतकरू कुटुंबातले विद्यार्थी आहेत, जे गरजू आहेत, ज्यांना एक वेळचं जेवणही नाही मिळत किंवा राहण्याची त्यांची सोय नाही किंवा मग त्यांना शैक्षणिक शुल्क भरता येत नाही आहे, त्या सगळ्यांसाठी ही संस्था कार्य करत असते.
ओके, म्हणजे
मला स्वतःला मी एकच वेळची मेससुद्धा अफोर्ड करू शकत नव्हते. स्पर्धा परीक्षांचा तयारी करताना विद्यार्थ्यांचे किती हाल होतात ते तुम्ही जाणताच. तर मग मला संस्थेकडून मेसची सुविधासुद्धा उपलब्ध झाली.
ही जी स्टुडंट हेल्पिंग हँड्स ही संस्था आहे, ज्या प्रकारचं कार्य करते आहे, म्हणजे हे जे कार्य आहे हे जेव्हा मला माहिती मिळालं तेव्हा मी सुद्धा या संस्थेसोबत जोडला गेलेलो आहे. आणि जसं की आता आपल्या मैत्रिणीने आपल्याला सांगितलेलं आहे की स्टुडंट हेल्पिंग हँड्स ही संस्था फक्त दुष्काळग्रस्त भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच नाही, तर जे खरोखर गरजू विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांची आर्थिक स्थिती फार कमजोर असते, म्हणजे शिक्षण घेत असताना जे एका वेळचं जेवणसुद्धा ज्यांना अफोर्ड करू शकत नाही, तर त्या विद्यार्थ्यांना सहायता करण्यासाठी ही संस्था आपलं काम करत आहे. तुम्हाला स्टुडंट हेल्पिंग हँड्समार्फत कोणत्या योजनेचा लाभ मिळत आहे?
हां, तर सर मी मुख्यतः आता गरवारे कॉलेजमध्ये आहे आणि मी आता TYला शिकत आहे.
हां,
मेन म्हणजे गरवारे कॉलेजमध्ये दररोज जवळपास 30 टिफिन्स येतात जे गरजू विद्यार्थ्यांना आणि दररोज म्हणजे मॅनेज तर मीच करतो आहे. Garware college, SP college, DSMF college आणि ILS college असे एकूण आणि रानडे इन्स्टिट्यूट असे एकूण 76 डबे येतात गरवारे कॉलेजमध्ये दररोज.
रानडे.
3 चपात्या असते, भात असते, प्लस 2 प्रकारच्या भाज्या असतात. त्यामुळं आमचं एक टाईमचं माझं प्लस आणि बाकीच्या 29 28 मुलांचं, बाकीच्या सर्वांचं एक टाईमचं होऊन जाते जेवणाचं.
बरोबर आहे. आणखी एक प्रश्न असा आहे की जेवणाची क्वालिटी कशी आहे?
जेवणाची क्वालिटी मी तर खरं सांगतो की जे जे मेसमध्ये भेटत नाही त्या त्या प्रकारचं उत्तम प्रकारचं जेवण भेटते आणि एक टाईमचं ते डबा जर खाल तर पूर्ण बाकीचं जेवणसुद्धा करायला म्हणजे काही टेन्शन नाही हो का, म्हणजे एवढं चांगलं जेवण असते आणि एक नंबर क्वालिटीचं असते.
बरोबर. तुझं नाव काय?
नमस्कार, माझं नाव योगेश डाखुरे. सध्या मी आबासाहेब गरवारे महाविद्यालयामध्ये BA economics करत आहे.
गरवारे कॉलेजला BA economics करत आहे. मित्र, तुझं नाव?
माझं नाव गिरीश गुळुमकर. मी गरवारेमध्ये BA political science करतो आहे.
BA political science. तुझं नाव?
नमस्कार, माझं नाव चेतन धंद्रे. मी SP कॉलेजमध्ये BA economics करते.
SP कॉलेजचा आहेस. आणि तू?
नमस्कार, माझं नाव घोडके सचिन. मी गरवारे कॉलेजमध्ये BA सायकोलॉजीला आहे.
ओके, तू गरवारेला आहे, ठीक आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला स्टुडंट हेल्पिंग हँड्स या संस्थेतर्फत कोणती मदत मिळत आहे? तुला कोणती मदत आहे?
सध्या मला एक टायमाची मेस पुरवली जात आहे पुण्यामध्ये.
एका वेळची मेस आहे, ठीक आहे. आणि मेस तुला?
मेस.
मला पण एक टायमाची मेस मिळते.
मला सुद्धा एक टायमाची मेस पुरवली जाते, पण हेल्पिंग हँड जो आहे NGO, तो आम्हाला जे काही योजना आमच्या कॉलेजमध्ये लागत नाहीत किंवा युनिव्हर्सिटी किंवा शासनातर्फे योजना आम्हाला म्हणजे त्यांना दिलं जातं आदेश, परंतु ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, तर ते पोहोचण्याचं काम हेल्पिंग हँड आम्हाला करवतं.
हेल्पिंग हँड
जसं की आता दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांना फी माफी झाली, परंतु आम्हाला कॉलेजकडून काही माहिती झालेली नाही आहे, ती आम्हाला पोहोचण्याचं काम, सांगण्याचं काम हेल्पिंग हँडनं केलं आहे.
हेल्पिंग हँड संस्थेमार्फत करण्यात आलं. तो की जी स्टुडंट हेल्पिंग हँड्स ही संस्था आहे ती गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे, दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यांना त्यांच्या एक वेळच्या किंवा काही विद्यार्थ्यांसाठी दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था करून देत आहे. आणि तसंच जे विद्यार्थी त्यांच्या कॉलेजची फीस भरू शकत नाही तर त्यांना त्यांच्या कॉलेजमध्ये त्यांचे शैक्षणिक शुल्क भरता यावं यासाठी मदत करत आहे.